विजेचा शॉक लागून बिबट्या आणि मोराचा पिंपळगाव बसवंत येथे मृत्यू. पिंपळगाव बसवंत येथील घागरनाला ओहळ येथील पानसरे वस्तीतील ट्रान्सफॉर्मरचा शॉक लागून मोर व बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील उंबरखेड परिसरात काही दिवसांपासून बिबट्याचा वावर होता. सदरचा बिबट्या पहाटेच्या सुमारास मोराच्या मागे लागला. बचावासाठी मोर ट्रान्सफॉर्मरवर जाऊन बसला, मात्र त्यास पकडण्यासाठी बिबट्या ट्रान्सफॉर्मरवर चढला. ट्रान्सफॉर्मरचा बिबट्याच्या शेपटीला धक्का लागून व शॉक लागल्याने बिबट्याचा जागेवरच मृत्यू, तसेच मोर पण यात मृत्यू झालाय. सदर बिबट्याचे वय हे जवळपास नऊ वर्ष असून नर जातीचा बिबट्या असल्याचे समजते. वन विभागाचे अधिकारी यांनी पंचनामा करून मोर व बिबट्या यास ताब्यात घेतले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, पिंपळगाव, नाशिक.